Hello students, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर स्टुडंट्स, आज आपण पाचवी विषय आहे परिसर अभ्यास भाग 1 आणि त्यामधला 24वा धडा आहे पदार्थ वस्तू आणि ऊर्जा. तर चला या धड्याचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे व्हिडिओ जेव्हा अपलोड करीन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन मिळेल, तेही व्हिडिओज बघता येतील. चला स्टार्ट करूयात आपल्या स्वाध्यायातील प्रश्न पहिला, काय करावे बरे? आणि यामध्ये सिच्युएशन दिली आहे. तर त्यातला अ प्रश्न, पाहुण्यांसाठी पटकन सरबत करायचे आहे, घरात केवळ खडी साखर आहे. तर खडी साखर म्हणजे काय? साखरेचे मोठे मोठे जे खडे असतात त्याला आपण खडी साखर म्हणतो. तर यावेळेला या सिच्युएशनला आपण काय करणार? सरबत बनवताना खडी साखर लवकर विरघळणार नाही, म्हणून खडी साखर कुटली असता तिची पूड होईल, म्हणजे ती बारीक करायची, म्हणजेच बारीक कण होतील आणि हे कण पाण्यात लगेच विरघळतील. मग पाहुण्यांसाठी पटकन सरबत करता येईल. प्रश्न आ, मक्याच्या कणसावर लावायला मीठ हवे आहे, पण फक्त खडे मीठ उपलब्ध आहे. आता खडे मीठ म्हणजे मिठाचे मोठे मोठे खडे तसे आहेत, बारीक मीठ उपलब्ध नाहीये. तर त्यावेळेला त्या सिच्युएशनमध्ये आपण काय करणार? उत्तर बघा, उपलब्ध असलेल्या खडे मिठाला कुटल्यावर त्याची पुडीमध्ये रूपांतर होईल, म्हणजे पावडर होईल, त्याचे बारीक बारीक कण होतील. ही खडे मिठाची पावडर मक्याच्या कणसावर लावता येईल. तर या दोन्ही सिच्युएशनमध्ये काय करावे लागेल याचं उत्तर आपण बघितली आहे. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. दुसरा प्रश्न, जरा डोके चालवा. अ, कापराच्या वड्यांचा आकार हळूहळू कमी होताना का दिसतो? तर आपल्या घरामध्ये कापराच्या वड्या असतात, तर त्या हळूहळू छोट्या छोट्या होताना दिसतात आणि थोड्या दिवसांनी त्या जर उघड्यावरती ठेवल्या असतील तर त्या दिसेनासाच होतात, असं का विचारलं आहे? उत्तर बघा, कापराच्या वड्यांचे सतत वायू रूपातील लहान कणात रूपांतर होत असते. त्यांचे हे लहान लहान कण हवेत मिसळल्याने ज्या ठिकाणी कापराच्या वड्या ठेवल्या आहेत त्या भागात कापराचा वास येतो, म्हणून कापराच्या वड्यांचा आकार हळूहळू कमी होताना दिसतो.
म्हणजे थोडक्यात काय होतं, त्याचे लहान लहान वायू रूपामध्ये त्याचे रूपांतर होतं. प्रश्न आ, सार्वजनिक वाहनांचा उपयोग केल्याने इंधनाची बचत कशी होते? तर इंधन म्हणजे या ठिकाणी पेट्रोल, डिझेल या गोष्टी. उत्तर बघा, मोटारगाडीत पेट्रोल किंवा डिझेलच्या ज्वलनातून कार्य करण्याची क्षमता म्हणजेच वाहन चालवण्यासाठी ऊर्जा निर्माण होते. प्रत्येक मोटारगाडी चालवण्यासाठी इंधनाची गरज असते. जर एकाच वेळी प्रत्येकाने जर वेगवेगळ्या मोटारगाड्या वापरल्या तर तितक्या जास्त प्रमाणात इंधन संपते. आणि जर सर्व प्रवास करणाऱ्या लोकांनी जर एका सार्वजनिक वाहनाचा वापर केला म्हणजे बस याचा वापर केला तर त्या एकाच वाहनासाठी इंधन संपेल. इतर मोटारगाड्यांचा खर्च होणारा इंधन बचत होईल. म्हणजेच कसे बघा, आता जर तुम्ही स्कूलला, आता तुमचे मित्र, तुमच्या वर्गातले जे तुमचे इतर वर्गमित्र आहेत, हे सर्वजण तुम्ही जर जवळजवळ थोड्याफार अंतरावरती राहत असाल आणि तुम्हाला तुमच्या स्कूलच्या बस हा पर्याय असेल तर तुम्ही तुमच्या पालकांच्या सोबत प्रत्येकजण एक एकटे येण्यापेक्षा तुम्ही सर्वजण मिळून तुमच्या स्कूलच्या बसने जर आलात तर त्या एकाच बसला तेवढं इंधन वापरावे लागणार. तुम्ही प्रत्येकजण तुम्ही एक एक जर करून तुम्ही आणि तुमचे वर्गमित्र एक एक जण तुमच्या आईवडिलांच्या गाडीवरून जर यावे लागला तर तुमच्या प्रत्येकाच्या गाड्यांमध्ये तेवढे इंधन वापरावे लागेल, तेवढे इंधन ते संपेल. सो असं न करता जर तुम्हाला जर बसचा पर्याय असेल, स्कूल बसचा, तर तुम्ही सगळेजण त्या स्कूलमध्ये बसून येऊ शकता. असं केल्यामुळे काय होणार आहे, इंधनाची बचत होणार आहे. तिसरा प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आणि यामध्ये अ, डांबर गोळ्या ठेवलेल्या कपड्याला डांबर गोळ्यांचा वास कशामुळे येतो? ओके, उत्तर बघा, डांबर गोळीचे सतत वायू रूपातील लहान लहान कणात रूपांतर होत असे. जसे की आपण मगाशी कापराच्या रिलेटेड बघितलं तर कापूर सुद्धा त्याचे सुद्धा लहान वायू रूपामध्ये लहान लहान कणात रूपांतर होतं. कपड्यांमध्ये ठेवलेल्या गोळ्यांचे लहान कण कपड्यांवर बसल्यामुळे त्यांना डांबर गोळीचा वास येतो.
प्रश्न आ, निसर्गात पाणी कोणकोणत्या अवस्थांमध्ये आढळते? उत्तर, निसर्गात पाणी हे स्थायू, द्रव आणि वायू अशा तीन अवस्थांमध्ये आढळते. ई प्रश्न, पदार्थांची स्थायू, द्रव, वायू ही अवस्था कशावरून ठरते? तर पदार्थाची स्थायू, द्रव आणि वायू ही अवस्था त्यांच्यातील कणांच्या मांडणीवरून ठरते. जर त्यांच्यातील त्या पदार्थातील कण जर एकमेकाच्या खूप जवळजवळ असतील तर तो पदार्थ स्थायू अवस्थेत असतो. थोडंसं लांब अंतरावरती असतील तर तो द्रव आणि फार लांब लांब अंतरावरती असतील तर तो पदार्थ वायू अवस्थेमध्ये असतो. म्हणजे त्यांच्यातील कण जे आहेत या कणांच्या मांडणीवरून ठरते. ई प्रश्न, ऊर्जा कशाला म्हणतात? कार्य करण्याच्या क्षमतेला ऊर्जा असे म्हणतात. विद्यार्थ्यांनो, याचबरोबर हा छोटासा चिटकुला स्वाध्याय इथे संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि असेच तुम्हाला इतर कोणत्या विषयाचा स्वाध्यायाचा व्हिडिओ हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये तो स्वाध्याय कोणता तुम्हाला जो हवा आहे हा कमेंट करून नक्कीच कळवा. Thank you.